ನಾಗರಿಕ ರಕ್ಷಣಾ ವೇದಿಕೆ ಬೆಳೆಗಾರ ದಕ್ಷಿಣ ವತಿಯಿಂದ ಇನ್ನು ತಿರಂಗ ಯಾತ್ರೆಯನ್ನು ಇವತ್ತು ಕೈಗೊಳ್ಳಲಾಗಿದೆ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಭಾಗವಹಿಸಿದ್ದ ಎಲ್ಲರಿಗೂ ನಾನು ಅಭಿನಂದನೆ ಸಲ್ಲಿಸ್ತೀನಿ ಮತ್ತು ದೇಶ ದೇಶದ ಪ್ರತಿಯೊಬ್ಬ ನಾಗರಿಕರು संदेश गुरुवांना विशेष दक्षिण नागरिक निरक्षणा समितीच्या आज तिरंगा यात्रा आयोजित केलेल्या आहेत या तिरंगा भाग घेतलेल्या सर्वांना मी धन्यवाद आणि अभिनंदन करतो की सैनिकांच्या बरोबर प्रत्येक नागरिक आहेत